तर आज मी बनवले आहे शेंगोळे. गरमागरम मस्त खाल्ल्या जाते हे शेंगोळे आणि चवीलाही खूप भ-, भन्नाट ही रेसिपी बनते. आज काही पाऊस नाही, थंडी नाही, काहीच नाही. तसे तर पाऊस आणि थंडीच्या दिवसामध्ये हे शेंगोळे बनवल्या जाते आणि खाल्ल्या जाते, कारण गरमागरम खाण्याची मजाच काही वेगळी असते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि खूप टेस्टी हे शेंगोळे बनतात. तर इथे मी शेंगोळे बनवण्यासाठी सगळ्यात आधी थोडंसं वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. पंधरा दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, मिरच्या तीन चार, त्यानंतर खोबरं आणि अद्रकचा तुकडा असं मी साहित्य घेतलं. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या होत्या म्हणून मी त्याला असं तोडून घेतलं. खोबऱ्याच्या जागी तुम्ही खोबरा किससुद्धा वापरू शकता. अद्रकाचा तुकडा टाकून घेतला, लसूण आणि अर्धा चमचा साधारण जिरं टाकून घेतलं. मस्तपैकी हे दरदरीत वाटण बनवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता छान जाडसर अशी याची पेस्ट बनवून तयार आहे. हे साईडला ठेवते आणि इथे एक पातेलं घेतलं, त्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. त्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ म्हणजे कणिक, आणि तुम्ही जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही नुसतं कणिक घेतली तरी चालते, म्हणजे ऑप्शनल आहे ज्वारीचं पीठ घेणं. त्यामध्ये मी एक चमचा ही पेस्ट टाकून घेतली जी आपण बनवली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलं, साधारण अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि अर्धा ते पाऊण चमचा मिरची पावडर टाकली. त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि अगदी थोडासा काळा मसाला किंवा गोडा मसाला टाकायचा, ऑप्शनल आहे. त्यानंतर दोन चमचे तीळ टाकले. तीळ टाकल्याने याची चव खूप छान लागते, त्यामुळे तीळ नक्कीच टाकायचे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा टाकून घेतला आणि हे सगळे सुके साहित्य मी मिक्स करून घेतले. आणि नंतर मी यामध्ये एक चमचा तेल आणि दोन चमचे दही साधारण टाकून घेतलं. आंबट दही टाकलेलं आहे मी. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकायची. कोथिंब कोथिंबीरचं काही प्रमाण नाही, आपण टाकू शकतो आवश्यकतेनुसार किंवा आपल्या इच्छेनुसार. त्यानंतर हे मस्तपैकी मिक्स करून घेतलं, असं हाताने चोळून वगैरे त्याला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. आणि एक थोडा हार्ड कन्सिस्टन्सीचा म्हणजे थोडासा घट्टसर असा गोळा याचा भिजवून घेतला आणि थोडं थोडं पाणी टाकायचं. पॉ पाणीसुद्धा मी नॉर्मलवालं घेतलं आहे, अगदी रूम टेम्परेचरचं. तर बऱ्याचदा मला असं वाटते की मी सगळ्या साहित्यांची लिस्ट ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असते, पण तुम्हाला माहिती होते की नाही माहिती नाही, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत नाही. आधी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक साहित्य टाकताना त्याचं नाव मेन्शन करायची, पण ते सगळं काही लक्षात ठेवायला तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून त्याची सरळ एक लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तयार करून टाकत असते. व्हिडिओमध्ये मी ते नावं टाकत नाही, त्यामुळे तुम्ही प्रत्येक रेसिपीचे माझे साहित्य जे आहे मी वापरलेले ते सगळे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करत जा आणि ते साहित्य प्रत्येक वेळेस कुठे कुठे वापरायचे याची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळतेच. तर तुम्ही इथे बघू शकता आपलं हा जो गोळा आहे तयार झालेला आहे मस्तपैकी हार्ड कन्सिस्टन्सीचा, तो बाजूला ठेवून घेतला मी.
त्यानंतर इथे मी एक कांदा कापून घेतला अगदी बारीक आणि टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कापायचं. त्यानंतर जे आपण वाटण बनवलं किंवा पेस्ट बनवली ती दोन चमचे घेतली आणि थोडासा कढीपत्ता घेतला. कढीपत्ता फ्रेश नव्हता, सुकलेला होता, पण तरी वापरून घेतला मी. तर मी हे शेंगोळे हंडीमध्ये बनवणार आहे किंवा मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे. त्यामध्ये मी एक ते दीड चमचा साधारण तेल घेतलं. सगळ्यात आधी मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक दोन सेकंदांनी लगेच आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे. या हे जे वाटण आपण वापरलेलं आहे याने छान त्याला कन्सिस्टन्सी येते हे शेंगोळे बनवताना त्या रस्स्याला. त्यानंतर टोमॅटो आणि कढीपत्ता हे सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. टोमॅटो नरम होईपर्यंत, का कांदा छान नरम होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेलात. तर यामध्ये मी साधारण एक गडवा पाणी टाकणार आहे, त्यानुसार हे मसाले टाकले मी. एक चमचा मीठ, त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा ते पाऊण चमचा मिरची पावडर, एक चमचा धनेपूड आणि पाव चमचा साधारण किंवा अर्धा चमचा गोडा मसाला टाकायचा. ऑप्शनल आहे इथे पण गोडा मसाला टाकणं, पण चव खूप छान येते, त्यामुळे तुम्ही नक्की टाकून बघा. आता हे छान मसाले फ्राय झाले आणि मस्तपैकी यामध्ये मी एक गडवा म्हणजे साधारण तीन ते चार ग्लास पाणी मी यामध्ये ओतून घेतलं. आता या पाण्याला मस्तपैकी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणून मी हे गॅसवर ठेवलं आणि इथे जो आपण गोळा भिजवून घेतला होता त्यावर थोडंसं तेल टाकून हा परत मी एकदा मळून घेतला. आपली ही पाणी फोडणी टाकण्याची प्रोसेस होईपर्यंत हा रेस्ट करायला ठेवायचा, खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही. तर इथे मी मळून घेतला हा गोळा आणि याचे छोटे छोटे अगदी पोर्शन घेऊन आपल्याला हे शेंगोळे बनवून घ्यायचे आहे. तर शेंगोळे आपण हव्या त्या आकारात आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण बनवू शकतो. चपटे वगैरे बनवू शकतो किंवा अशा आकाराचे बनवू शकतो, जसं की अशा हुकसारख्या आकाराचे आपण बनवू शकतो. त्यानंतर आपण गोल जलेबीसारखे असे बनवू शकतो. त्याला वेगवेगळे आकार आपण आपल्या पद्धतीने देऊ शकतो. इथे मी हे फक्त चार पाचच अशा पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवले, कारण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असे शेंगोळे बनव बनवताना मी बघितले आहे म्हणून. तर हे या आकाराचे बनवणं फास्ट होते, पण यामध्ये कमी कणिक किंवा गोळा यूज केला जातो, त्यामुळे भरपूर वेळ लागते हे बनवायला. तर मी सा सरळ सरळ असे जलेबीसारखे जो आकार येते तसा बनवते मी. हा जो आकार आहे हा बनवते मी सारखा. सगळे शेंगोळे मी अशा पद्धतीने बनवून घेतले आहे, कारण याच्यामध्ये भरपूर कणिक यूज यूज होते आणि भरपूर लवकर बनवून तयार होते, म्हणून हे अशा पद्धतीने मी शेंगोळे बनवून घेतले. आणि जे तुम्हाला दिसत आहे यू आकाराचे वगैरे ज्याला म्हणू शकते मी, तर त्या आकार या आकाराचे मी फक्त चार ते पाच शेंगोळे बनवले आणि असे जलेबीसारखे थोडे जास्त बनवले, म्हणजे सगळे शेंगोळे तसेच बनवून घेतले. आता आपल्या साईडला पाण्याला उकळी आलेली आहे.
आणि एक एक करून आपल्याला हे शेंगोळे आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. पण हे पाणी जेव्हा उकळलं तेव्हाच आपल्याला हे पाण्यात सोडायचे आहे, त्यानेच हे छान शिजतात. तर मी पूर्ण एक एक करून हे शेंगोळे यामध्ये टाकून घेत आहे. आता पूर्ण शेंगोळे हे टाकून झालेले आहे आणि याला उकडी यायला आपण ठेवलं आणि हे स्वतःहूनच पाण्यावर तरंगायला लागतात किंवा या रस्स्यामध्ये तरंगायला लागते. टाकल्याबरोबर लगेच याला चमचा लावायचा नाही, साधारण एखाद मिनिटांनी वगैरे याला चमच्याने आपण खालून एकदा खोरून घेऊ शकतो किंवा खाली जर काही चिपकलेले असतील तर ते काढून घेऊ शकतो. आता तुम्ही बघू शकता पूर्ण शेंगोळे जे आहे ते वरती तरंगायला लागले आहे आणि गॅस फुल ठेवायचा सगळ्यात महत्त्वाचं हे शेंगोळे शिजताना साधारण दहा ते बारा मिनिट आपल्याला उकळवायचे आहे, पण गॅस फुल ठेवायचा. जर तुम्ही स्लो गॅस केला तर हे पूर्ण वितळून जाईल पाण्यामध्ये, म्हणून गॅस फुल ठेवायचा. आणि जे आपण वाटण टाकलेलं आहे त्यामध्ये खोबरं वगैरे टाकलेलं आहे, हे मिश्रण भिजवताना त्यामध्ये दही वगैरे टाकलं आहे, त्याने टेस्ट खूप जास्त चांगली येते. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने शेंगोळे तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या कमेंटनुसार मी इतकी मोटिवेट होते ना, मला खूप छान वाटते तुमच्या कमेंट्स पाहून किंवा वाचून. भरपूर कमेंट्स ना कुठून खूप लांबून लांबूनसुद्धा येतात मला, तर त्या वाचून मला खूप छान वाटते आणि अजून व्हिडिओ बनवण्याची छान इच्छा होते. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगोळे चेक कसे करायचे, तर तो अलगदच आपण चमच्याने कापल्याबरोबर लगेचच तुटला तर समजायचं की हे शेंगोळे झालेले आहे. पण ते थोडंसं लांबत राहिले किंवा आपल्याला कच्चेपणा त्याचा समजायलाच येतो तर त्याला कापताना, तर तेव्हा आणखी एक दो एखाद दोन मिनिट उकळू द्यायचे आणि जर शिजले असेल तर ते लगेच आपण ओळखतो. तर गॅस बंद केला मी आता आणि हे शेंगोळे आता मी सर्व करून घेत आहे. मी मातीच्या हंडीमध्ये बनवले आहे, त्यामुळे त्याची कुक कुकिंग प्रोसेस ही थोडा वेळ आणखी चालू राहणारच. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगोळे मी सर्व केले आहे आणि खूप छान दिसायला दिसत आहे, तितकीच टेस्टसुद्धा याची भन्नाट बनते. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.